खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. तपस्या गल्लीतल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये शिरली. हॉटेल कसलं, एक पडकी खोलीच होती, जिथे फक्त चहा आणि वडापाव मिळत होता. अगदी तुरळक गर्दी होती. सगळी माणसंच असल्यामुळे ती तिथे जाऊच शकत नाही असं सम्राटच्या माणसांना वाटलं. त्यांनी फक्त वरवर चेक केलं आणि ते तिथून निघून गेले. ती मात्र हॉटेलला लागून असलेल्या मागच्या स्वयंपाकघरात गेली. तिने आजूबाजूला पाहिलं. ज्या व्यक्तीला ती भेटायला आली होती ती व्यक्ती तिला दिसतच नव्हती. तशी ती किंचित त्रासली. तिला तिचं काम करून लवकरात लवकर इथून निघून जायचं होतं. हॅलो मिस, अचानक तिच्या पाठीमागून आवाज आला. तसं तिने दचकून मागे पाहिलं. ती काही रिॲक्ट करणार त्या आधीच त्या व्यक्तीने पुढे जात तिचं तोंड दाबलं. त्याच्या हातात असणाऱ्या रुमालावर क्लोरोफॉर्म होता, ज्याच्या वासाने ती बेशुद्ध झाली. तीन तासांनंतर तपस्या शुद्धीत आली. डोळे उघडून जेव्हा तिने आजूबाजूला पाहिलं तेव्हा मात्र ती चिडली, कारण तिला एका खुर्चीवर बांधलं होतं. तिने सुटण्यासाठी झटापट सुरू केली, पण एवढ्या सहजासहजी तिथून सुटून जाणं हे तिच्यासाठी शक्य नव्हतं. अगं हळू, का स्वतःच्या नाजूक जीवाला त्रास करून घेतेस? अचानक कुणाचा तरी आवाज आला. तिने त्या दिशेला पाहिलं तर तिच्या समोर समरजित उभा होता.
मला का आणलंय इथे? यार, तुझा जो हा भोळा चेहरा आहे ना, यामुळेच तू सहजासहजी लोकांना फसवतेस. पण तू जशी दिसतेस ना तशी नाहीयेस. जाम खतरनाक चीज आहेस तू. त्यांनी पुढे येत तिच्या खुर्चीच्या दोन्ही बाजूने हात ठेवला. तिच्या नजरेला नजर भिडवत तो तिच्याशी बोलत होता, पण त्याच्या नजरेला ती जरा सुद्धा घाबरली नाही. What do you mean? बस यार, अजून किती नाटकं करणार आहेस? तुझी असलियत समजली आहे आम्हाला. समरच्या या वाक्यावर ती किंचित घाबरली. तिने लगेच स्वतःवर नजर टाकली, पण जी बॅग घेऊन ती आली होती ती बॅगच आता तिच्या जवळ नव्हती आणि ते बघून तिचं डोकंच सटकलं. काय झालं मिस, काही हरवलंय का? माझी बॅग कुठे आहे? ओ, तुझी बॅग ना, तिचं आम्ही राम नाम सत्य केलं. So sad. गेल्या दोन महिन्यापासूनची तुझी सगळी मेहनत आम्ही जाळून टाकली. How dare you! ती हातांची झटापट करत होती, पण तिला इतकं पक्क बांधलं गेलं होतं की जरा सुद्धा ती हलू शकत नव्हती. यार, पण प्लॅनिंग खूप खतरनाक होतं तुमचं. मानलं आम्ही तुला आणि तुझ्या टीमला, बट अफसोस, जे पुरावे तू गोळा केले होतेस ना ते तुझ्या टीम पर्यंत पोहोचायच्या आधीच स्वाहा झाले आणि आता तुझी टीम कुत्र्यासारखी तुला सगळीकडे शोधत असेल. कसं समजलं तुला हे सगळं? अरे मला तर आज सकाळीच समजलंय, पण आमच्या बॉसला खूप आधीपासून हे माहीत होतं. फक्त तो योग्य संधीची वाट बघत होता, ज्यामध्ये तुला तो रेड हँड पकडू शकेल. कोण बॉस? सम्राट तर तुझा पार्टनर आहे ना? अरे यार, तुम्ही लोक ना जे समोर दिसतं त्यावरच इतक्या सहजासहजी विश्वास कसं काय ठेवता ना, तेच मला कळत नाही. स्वतःचा मेंदू का नाही वापरत?
म्हणजे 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 वाघाचे पंजे. एक जबरदस्त आवाज त्या बंद खोलीत घुमला आणि त्याच सोबत एक हात खिशात टाकत आणि दुसऱ्या हाताने सिगरेटचा कश घेत ती व्यक्ती त्या रूममध्ये एंटर झाली. पण समोरच्या व्यक्तीला बघून तपस्याचे मात्र आता धाबे दणाणले. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून the great सम्राट खानविलकर होता. सिगरेटचा धूर हवेत सोडत तो एक एक पाऊल टाकत तिच्या समोर येऊन उभा राहिला. ज्या नजरेत तिने वेगवेगळे भाव पाहिले होते, आज तीच नजर एकदम निर्विकार होती. चेहऱ्यावर फक्त आणि फक्त करारी भाव होते. अगदी तोच सम्राट तिने आज पाहिला जो सम्राट तिने पहिल्या भेटीत पाहिला होता. तोच रूडनेस, तोच निर्विकार चेहरा आणि तीच करारी नजर. Hello my love. त्याने हातातली सिगरेट पायाखाली विझवली. खाली झुकून त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. तसा तिने रागातच चेहरा दुसरीकडे फिरवला. पण ते बघून त्याला तिचा राग आला नाही. उलट तिचा राग बघून त्याच्या मनाला शांतता मिळाली. ओह, म्हणजे खरं काय आहे ते समजले तर तुम्हाला? हो, म्हणजे थोडा थोडा डाऊट आधी होताच मला, पण जसे जसे प्रूफ मिळत गेले तसं तसं सगळं क्लिअर होत गेलं. पण यार, तुला ओळखण्यात ना माझी एक छोटीशी चूक झाली. मला आधी वाटलं होतं की तू कोणीतरी सीबीआय एजंट किंवा पोलीस फोर्समध्ये वगैरे असशील, पण तू तर एक न्यूज रिपोर्टर निघालीस. पण तुझ्या या धाडसाला माझा खरंच सॅल्यूट हा. म्हणजे माझा खरा चेहरा जगासमोर आणण्यासाठी तू एवढी मोठी रिस्क घेतलीस. Really hats off to you.
पण मला एक सांग, मी असं काय बिघडवलं होतं तुझं? तुझा खरा चेहरा जगासमोर आणण्यासाठी मला पोलिसात भरती व्हायची गरज नाहीये. एक न्यूज रिपोर्टर सुद्धा खूप काही करू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर हिंमत असते, समजलं? आज तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी फक्त आणि फक्त तिरस्कार होता. ते बघून त्याच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या. कुठलाही न्यूज रिपोर्टर फक्त आपल्या चॅनलच्या पब्लिसिटीसाठी किंवा स्टोरी कव्हर करण्यासाठी एवढी मोठी रिस्क घेणार नाही हे तर त्याला नक्कीच माहीत होतं. अच्छा, पण मग मी तुझं असं बिघडवलं तरी काय ग राणी? तू का माझ्या मागे हात धुवून लागलीस? तो तिच्या गालावरून अंगठा फिरवत होता. तसं तिने झटक्यात मान दुसरीकडे वळवली. त्याचा स्पर्श सुद्धा तिला सहन होत नव्हता. काय बिघडवलंय? माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस तू. तुझ्यामुळे माझी आई गेली, तुझ्यामुळे मी पोरकी झाले, तुझ्यामुळे मला त्या स्वातीच्या घरी जाऊन राहावं लागलं, तुझ्यामुळे मला इतकी वर्ष त्रासात काढावी लागलीत. आज माझ्या आयुष्यात जी उलथापालथ झाली ना, ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. जेव्हापासून मला तुझ्याबद्दल सगळं समजलंय ना, तेव्हापासून मी तुझ्या मागावर आहे आणि शेवटपर्यंत तुझ्या मागावर राहीन. सोडणार नाहीये मी तुला. I hate you, I hate you a lot. काय काय नाही केलंय मी तुझ्या आयुष्यात एंट्री घेण्यासाठी. मुद्दाम तुझ्या गाडीची काच फोडली. कधी ना कधीतरी तू माझ्यापर्यंत येणार हे मला माहीत होतं आणि तसंच झालं. तू आलास माझ्यापर्यंत. मग काय, मी माझ्या प्लॅन प्रमाणे तुझ्या आयुष्यात एंट्री घेतली. सगळं काही माझ्या प्लॅन प्रमाणे सुरू होतं. तुझं ते पनवेलचं फार्म हाऊस तुझा एक अड्डा आहे असं मला कळालं होतं. त्यामुळे तिथे गेल्यावर मी तुझ्या विरुद्ध पुरावे गोळा करायला सुरुवात केली. सगळे सीसीटीव्ही चेक केले आणि जेव्हा घरी कोणी नसायचा ना, तेव्हा तेच सीसीटीव्ही हॅक करून मी माझं काम करायची. बाथरूममध्ये सीसीटीव्ही नव्हते, त्यामुळे माझं मोस्टली काम तिथूनच चालायचं. तिथे फार काही माझ्या हाताला लागलं नाही, म्हणून मी स्वतःवरच हल्ला करून घेतला आणि तुझ्या मेन बंगल्यात प्रवेश केला. तिथे अजून एक माझी मदतनीस होती, तिला हाताशी धरून मी तुझ्या काही फाईल्स मिळवल्या, ज्यामध्ये तुझे इलिगल कन्स्ट्रक्शन्स करतोस ना त्याच्या डिटेल्स होत्या. अजून खरं तर माझं काम बाकी होतं, पण जेवढं हाती लागलं ना तेवढंच मला आज न्यूज चॅनल आणि एक पोलीस ऑफिसर जो यात माझी मदत करत होता त्यांना द्यायचं होतं. पण गॉड नोज तू मध्ये कसा काय टपकलास. बट not to वरी, तुझे दिवस आज ना उद्या भरणारच आहेत. तुला तुझ्या कर्माची शिक्षा नक्कीच मिळणार, समजलं मिस्टर खलनायक? तपस्या डोळ्यांनी आग ओकत होती, पण या सगळ्याचा त्याच्यावर काडी इतका सुद्धा परिणाम झाला नाही. ब्रिलियंट प्लॅन तसा खतरनाक होता तुझा, आणि त्यात तू बऱ्यापैकी सक्सेसफुल सुद्धा झालीस, पण मेंदू वापरण्यात थोडीशी कमी पडलीस. समर, मला ना माझ्या लव्ह ऑफ लाईफ सोबत एकांतात वेळ घालवायचा आहे. थोडा वेळ बाहेर जातोस प्लीज? तसा समर बाहेर निघून गेला. जाताना त्याने दार ओढून घेतलं. सम्राटने जवळच असलेली खुर्ची ओढून तिच्या समोर ठेवली आणि तो एकदम स्टाईलमध्ये तिच्या समोर बसला. तिच्या डोळ्यात आग होती, तर त्याच्या डोळ्यात आगीच्या ज्वाळा. दोघेही एकमेकांना भरपूर टशन देत होते. वेडी कुठली. प्लॅन बनवायचाच होतास तर थोडंसं एक्झिक्युशनकडे पण लक्ष द्यायचं ना. आपण कुणाविरुद्ध प्लॅन बनवतोय, समोरचा कुठल्या लेवलचा हरामी आहे, एकदा ते सुद्धा जाणून घ्यायचं होतंस आणि मग प्लॅन बनवायचे. नाहीतर हे असं तोंडावर पडावं लागतं. आता काय उपयोग झाला एवढा महिना दोन महिना मेहनत करून? गेलं ना सगळं मुसळ केरात.
तुला काय वाटतं, हे सगळं तुझं प्लॅनिंग होतं? नो बेबी, हे सगळं प्लॅनिंग माझं होतं. तू तुझ्या प्लॅनने माझ्या आयुष्यात नाही आलीस. मी ठरवून तुला माझ्या आयुष्यात आणले. मीच मुद्दाम तुला पनवेलच्या फार्म हाऊसवर ठेवलं आणि माझ्या घरात एंट्री सुद्धा तुला माझ्याच मुळे मिळाली. तशी ती शॉक होऊन त्याच्याकडे बघू लागली. सगळ्यात आधी तू हा विचार करायला हवा होतास की ज्या माणसाकडे पाण्यासारखा पैसा आहे तो फक्त एका लाखासाठी आपल्या घरी येऊन आपल्याला नोकरीची ऑफर का देईल? I know मी खूप कंजूस आहे, बट इतका मूर्ख नाहीये की एक लाखासाठी तुझ्यासारख्या बावळट मुलीच्या मागे मागे दिवस रात्र फिरेन. ज्या एका महिन्यात तू हे सगळं प्लॅन करत होतीस ना, तेव्हाच माझ्या कानावर न्यूज आली होती की कोणीतरी माझ्या विरुद्ध पुरावे गोळा करायसाठी प्लॅन करतंय. पण ती व्यक्ती नेमकी सीबीआयची आहे की प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आहे हे मला जाणून घ्यायचं होतं. पण जेव्हा तुझी एंट्री झाली ना, तेव्हा मला थोडं थोडं क्लिक व्हायला लागलं. तुझं मुद्दाम माझ्या रस्त्यात आडवं येणं माझी तुझ्याबद्दलची शंका अजून वाढवू लागलं. चल एक दोनदा ठीक होतं, पण तू प्रत्येक वेळी मला आडवी यायचीस आणि हा योगायोग तर नक्कीच असू शकत नव्हता. अजून एक, आपल्यामध्ये जे काही झालं ना तो सुद्धा माझ्याच प्लॅनचा एक भाग होता. मला बघायचं होतं की मी तुझ्याजवळ आलो की तुझी रिॲक्शन काय असेल. मी तुला भासवत गेलो की माझं तुझ्यावर प्रेम आहे. मला बघायचं होतं की या सगळ्याचा तुझ्यावर काही परिणाम होतोय की नाही. तुझी शिवांगीवरची जेलसी बघून थोडं थोडं कन्फर्म सुद्धा होऊ लागलं होतं. पण अचानक तू जेव्हा घरातून बाहेर पडण्यासाठी आत्याच्या आडून नाटकं सुरू केलीस ना, तेव्हा माझी खात्री पटली की तुझ्या डोक्यात काहीतरी वेगळंच आहे. मला वाटलं होतं की तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं तर कदाचित तू मला स्वतःहून सगळं खरं सांगशील. But no, I was wrong. तू बाकीच्या मुलींसारखी नाही निघालीस. माझ्या जवळ येण्याने, इवन माझ्या किस करण्याने सुद्धा तुझ्यावर कोणताही परिणाम झाला नाही.
तू शेवटपर्यंत तुझ्या कामासाठी चढून राहिलीस. खूप हिंमतवान आहेस तशी तू. बट अफसोस की तू चुकीच्या माणसाशी पंगा घेतलायस. मी चुकीच्या नाही, अगदी करेक्ट माणसाशी पंगा घेतलाय. आज जरी माझा प्लॅन फ्लॉप गेला असेल पण तरीही मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाहीये. समजलं मिस्टर सम्राट खानविलकर? तपस्या, मी तुझ्या आईला मारलेलं नाहीये. खोटं, साफ खोटं आहे ते. तो ऍक्सिडेंट तुझ्याच गाडीने झाला होता. तू पैसे देऊन तो मॅटर तिथल्या तिथे दाबलास. वाटणाऱ्यांसाठी तो फक्त एक अपघात होता, but that was a murder. तू मारलंयस माझ्या आईला, खुनी आहेस तू माझ्या आईचा. आणि जोपर्यंत ही तपस्याराव जिवंत आहे ना तोपर्यंत तुला मी सुखाने जगू देणार नाही. I hate you Mister Samrat Khanvilkar, I just hate you. तिच्यातली खरी तपस्या खूप दिवसांनी बाहेर आली होती आणि ती सगळी भडास त्याच्यावर निघत होती. तो मात्र तिच्या या बोलण्याने थोडा वेळ शांत झाला, कारण कोणतीही अशी केस झालेली त्याला आठवत नव्हती. त्याने आजपर्यंत जितक्या माणसांना मारलं त्यामागे त्याचा काहीतरी हेतू होता. विनाकारण त्याने कुणालाही मारल्याचं त्याला आठवत नव्हतं. मग तपस्या आपल्यावर हा आरोप का करते तेच त्याला कळत नव्हतं. आणि आता लवकरच तो या केसचा सुद्धा शोध घेणार होता. तपस्याच्या म्हणण्यानुसार तिच्या आईचा ऍक्सिडेंट हा त्याच्या गाडीने झाला होता, पण आपण कोणताही असा ऍक्सिडेंट केल्याचं त्याला तरी आठवत नव्हतं. किती वर्ष झाले तुझ्या आईला जाऊन? का वर जाऊन तिच्या आत्म्याची माफी मागायची आहे तुला? तसा त्याच्या रागाचा पारा चढला आणि त्याने पुढे होत सनकन तिच्या कानामागे ठेवून दिली. जे जे तू केलंयस ना ते जर दुसरं कोणी केलं असतं ना तर आतापर्यंत मी त्याला जिवंत जमिनीत गाडलं असतं. तुझं नशीब समज की तू अजून जिवंत आहेस. विचारतोय ना तेवढंच सांगायचं.
त्याने रागातच तिचा जबडा हातात पकडला, पण ती मात्र त्याला जरा सुद्धा घाबरत नव्हती. तिचा तोच निडरपणा कुठेतरी त्याला कमजोर पाडत होता. नाही सांगणार, हिंमत असेल ना तर तूच शोध. खूप हौस आहे ना तुला प्लॅन बनवायची, शोध आता तूच सगळं. माझ्याशी दगाबाजी करणाऱ्याला मी जिवंत सोडत नसतो. तुला सुद्धा मी जिवंत सोडणार नाही. पण हा, माझ्या बाबतीतले गैरसमज सुद्धा मी लोकांना अजिबात पाळू देत नाही. मी तुझ्या आईला मारलं नव्हतं आणि हे मी लवकरच तुला प्रूव्ह करून दाखवेन. तोपर्यंत जगून घे काही शेवटचे क्षण. तो ज्या रुबाबात आला होता त्याच रुबाबात निघून गेला. तो जाताच मात्र रागातच तिने जागेवर पाया पडले. तिला जे करायचं होतं त्याच्या ती अगदी जवळ येऊन सगळं फिसकटून गेलं होतं. तिची दोन महिन्यांची मेहनत पाण्याखाली गेली होती. जळत होती ती सुडाच्या अग्नीत आणि ही आग आता त्याच्या बरबादीनेच शांत होणार होती.